तर बघा मैत्रिणींनो, आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस शेवभाजी जेव्हा मागवतो तर अगदी तर्रीदार मस्त घमघमाट सुटलेला असतो त्या भाजीचा, अगदी लगेच खावीशी वाटते. पण मग आपण घरीसुद्धा अगदी तशीच हॉटेलसारखी ढाब्यासारखी शेवभाजी घरीसुद्धा बनवू शकतो आणि अगदी जास्त काही त्रास न घेता. चला तर मग कशी करायची ती बघूयात आज आपण. तर आपण दोन माणसांसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटीभर ही भाजीची शेव घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने असती शेव ही, बघा जाडसर शेव असते. तर आता आपण ही एक वाटी घेतलेली आहे, दोन माणसांना पुरेल एवढी. तर आता लगेच आपण आता गॅसवरती कढई ठेवायची. तर गॅसवरती कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये आता पहिला आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर जास्तही मसाला आपण भाजणार नाही आहोत. 1 ते 1.5 चमचा त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कापलेला आहे, जास्तही मोठा कापलेला नाही, कारण थोडीच भाजी आहे, छोट्याच क्वांटिटीमध्ये आपण करणार आहोत. आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे मी तुकडे केलेले आहेत. आता हे मंद गॅसवरती आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा आता रंग थोडा हलकासा बदललेला आहे. त्यात आता आपण 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकायचा. आता हा खोबऱ्याचा किससुद्धा आपल्याला थोडासा त्यामध्ये अगदी हलकासा खमंग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा वास येईपर्यंत भाजायचं आहे मध्यम गॅसवरती. कांद्याचासुद्धा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. तर बघा आता छान असं आपलं सगळं हे जे मसाला आहे आपला भाजून झालेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर अजिबात पाणी घालणार नाही आहोत. यात तेल जे आहे तर त्यावरच हे जे आहे वाटण आपलं तर मस्त बारीक होतं, तर तसंच फिरवून घेऊयात. तर बघा आता हे वाटणसुद्धा आपलं वाटून तयार झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय अगदी बारीक छान असं वाटलं गेलेलं आहे. तेल असतं त्यामुळे मस्त असं बारीक झालेलं आहे. तर आता लगेच आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर गॅसवर मी पुन्हा तीच कढई ठेवली. आता त्यामध्ये तेल थोडंसं आपण पुन्हा वाढवूयात. तर आपल्याला तर्रीदार जी भाजी हवी आहे त्यामुळे आपल्याला तेल जास्त घालायचं आहे. तर 2-2.5 चमचे मी तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. तेल तापलं की आता जास्त गरम मसाले आपण घालणार नाही आहोत. तेजपत्ता 2-3 घेतलेले आहेत आणि थोडेसे जिरे घेतले. आता ते त्यामध्ये आपल्याला हलकंसं तळून घ्यायचं आहे. लगेच आपण टाकणार आहोत त्यामध्ये थोडासा हिंग. आता हे सगळं छान असं तळून घेतलं त्यामध्ये की आपण लगेच एक मी मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती त्यामध्ये टाकायची, कारण टोमॅटो आपला कच्चा असतो, त्याचा कच्चा वास जाण्यासाठी आपण पहिल्यांदा तेलामध्ये ही प्युरी टाकायची. आता ही प्युरीसुद्धा त्या तेलामध्ये चांगली आपण परतून घ्यायची आहे.
त्यामध्ये आपण थोडंसं हळद टाकायची, नंतर टाकणार आहोत 1 चमचा धने पावडर, नंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता तुम्ही घरातला काळा मसालासुद्धा टाकू शकता कांदा लसूण मसाल्याऐवजी. आता हे सगळं परतून घेऊयात मंद गॅसवरती. आता अगदी थोडासा मी गरम मसाला त्यामध्ये टाकला आहे, कारण मला जास्त गरम मसाला आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून थोडासा जास्त टाकू शकता. आता तोपर्यंत काय करायचं आहे, आपण खलबत्त्यामध्ये थोडीशी शेव घेऊन आपण ती बारीक कुटून घ्यायची, म्हणजे चमचाभर ही शेवची पावडर होईल अशा क्वांटिटीमध्ये शेव तुम्ही बारीक करू शकता. जाडसर राहिली तरी काही हरकत नाही, कारण शेवचीच भाजी आहे. तर आता ही आपण कुटून घेतलेली आहे ही शेव. आता बघा यालाही छान चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आता कुटलेली जी शेव आहे ती त्यामध्ये टाकायची. आता ही शेव जी आहे आपण तळून घेतलेलीच आहे अगोदर, ती होतीच, त्यामुळे जास्त काही परतण्याची गरज नाही, पण थोडंसं हलकंसर परतून घेऊयात आणि हा मसाला जो आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. तर मसालासुद्धा आपण चांगला भाजून घेतलेला होता, त्यामुळे अगदी तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण जपून घाला ते मीठ, कारण आपण शेवमध्ये अगोदरच मीठ असतं, त्यामुळे हलकं थोडंसं कमी घाला. आता थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, कारण हा मसाला त्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मंद गॅसवरती, म्हणजे त्याला तरीसुद्धा येते आणि मसालासुद्धा छान असा शिजला जातो. आता त्यावरती आपण झाकण ठेवूया आणि मिनिटभर शिजवून घेऊयात. तर आता एका मिनिटाने आपण झाकण काढून बघूयात. बघा छान असं तेल वर आलेलं आहे, रंगसुद्धा बघा त्याचा छान लाल बुंद मस्त दिसतोय. आता हे थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर आता हा रस्सा जो असतो शेवच्या भाजीचा तर तो थोडासा पातळच असतो, कारण आपण शेव जेव्हा टाकतो तर शेव हा रस्सा जो आहे तो शोषून घेते आणि मग रस्सा जास्त त्यामध्ये राहत नाही, त्यामुळे थोडंसं पातळ आणि थोडासा जास्त रस्सा ठेवा. आता आपण थोडीशी क्वांटिटी पण 2 माणसांना पुरेल एवढेच आपण भाजीचा मसाला काढलेला होता, त्यानुसारच आपण पाणी टाकणार आहोत. पण पाणीसुद्धा गरम पाणी टाका, कारण भाजीला चव चांगली येते गरम पाण्याने, गार पाणी टाकू नका. तर आता बघा मस्त अशी तरी आलेली आहे. मंद गॅसवरती मी 2-3 मिनिट अगदी शिजवून घेतलेली आहे ही भाजी. तर बघा छान अशी तरी आली मस्त त्याला.
तर आता तुम्हाला लगेच जर सर्व करायचं जर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बाजूला ठेवू शकता आणि जेव्हा सर्व करायची त्यावेळेस ही भाजी पुन्हा थोडीशी गरम करायची आणि मग त्यामध्ये शेव टाकायची आणि मग लगेच पानं वाढली की लगेच ती भाजी आपल्या ताटामध्ये घ्यायची. तर बघा मस्त मंद गॅसवरती आपण ही भाजी उकळून दिल्यानंतर बघा मस्त अशी तर्री आलेली आहे, रंगसुद्धा मस्त लाल बुंद आलेला आहे त्याला. तर आता बघा जेव्हा सर्व करायचं आहे त्यावेळेस आता ही भाजी आपण गरम करायला घ्यायची. तर आता बघा त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय कशी आहे. आता लगेच त्यामध्ये आपण टाकूयात शेव. आता शेव टाकल्यानंतर अगदी अर्धा मिनिटभरच उकळू द्यायची आणि गॅस आपण लगेच बंद करायचा आहे. आता तुम्ही भाजी ही आपण जेव्हा आपल्याला ताटामध्ये सर्व करायची त्यावेळेस बघा कशी घ्यायची आपण ही, बघा बघू शकताय शेव कशी झाली पाहिजे. वरनं थोडीशी मऊ झाली पाहिजे आणि मध्ये थोडीशी कडक असली पाहिजे. अशा स्टेजला आली की आपण ताटामध्ये ही भाजी घ्यायची. त्यावरती छान हिरवीगार मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आणि घरी केलेला फुलका, गरमागरम फुलका, गव्हाच्या पिठाचाच फुलका आहे, त्यासोबत लिंबू आणि त्याचबरोबर अगदी मस्त असा कांदा. आहे की नाही आपल्याला हॉटेलसारखं जेवण घरच्या घरी करता येतं की नाही? तर मस्त अशी ही शेवभाजी आपली तयार झालेली आहे, चविष्ट अशी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा तुम्ही बघू शकताय मस्त अशी शेवभाजी, फुलका, कांदा आणि लिंबू. तर चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.